भारतीय लोकशाहीची चौकट टिकवण्यासाठी युवा वर्गानं पुढं येणं गरजेचं आहे, असं मत ज्येष्ठ अभ्यासक आणि लेखक दत्ता देसाई यांनी व्यक्त केलं. panhala इथं झालेल्या कॉम्रेड गोविंद पानसरे युवा जागर प्रबोधन शिबिरात ते बोलत होते.
Kolhapur आतील श्रमिक प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनी यांच्या वतीनं panhala इथल्या संजीवन इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कॉम्रेड गोविंद पानसरे युवा जागर प्रबोधन शिबिर घेण्यात आलंय. शिवाजी विद्यापीठाच्या विदेशी भाषा विभागाच्या प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर मेघा पानसरे यांनी प्रास्ताविकामध्ये शिबिर आयोजनामागील भूमिका स्पष्ट केली. भारताची कल्पना आणि माझ्या स्वप्नातला भारत या विषयावर ज्येष्ठ अभ्यासक आणि लेखक दत्ता देसाई यांनी विचार मांडले. प्रतिगामी विचारांच्या प्रवृत्ती, विषमतावादी तत्वज्ञान भारतावर लादू पाहत आहेत. या पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक भारतात अत्यंत महत्त्वाची आहे. देशभरात लोकांमध्ये नवजागृतीची मोहीम उभारण्याची गरज आहे, असं मत दत्ता देसाई यांनी व्यक्त केलं. त्यांनी भारतातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, महिला, युवक, पारलिंगी समूह अशा सर्व शोषित समाजातील लोकांच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आणि नवा मानवी समाज घडवण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं प्रयत्न करण्याची गरज व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार मोरे, प्राचार्य doctor Anand Mense, doctor Avnish Patil, doctor Manjushree Pawar, प्राध्यापक डॉक्टर मिलिंद चव्हाण, सुशील लाड, कबीर पानसरे, प्राध्यापक अभय गायकवाड यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.